लाल टांगा घेऊन आला लाला टांगेवाला, ऐका लाला गातो गाणे लल्लल्लल्लल्ला. मंडळी, आज तुम्हाला मी सांगणार आहे लाल या शब्दाची एक आठवण आणि ही आठवण आहे शांताबाईंची. शांताबाई तेव्हा लहान होत्या, अगदी तीन चार वर्षांच्या. त्यांना शब्दांचा लळा कसा लागला याचीच ही गोष्ट आहे. तर त्या चुलीपाशी खेळत होत्या, थंडीचे दिवस होते, चूल धगधगत होती आणि एका लाकडावरून एक अळी जीवाच्या आकांतानं सैरावैरा धावत होती. त्यांच्या आईनं हे पाहिलं आणि त्या माऊलीला असं वाटलं की आपण या छोट्या जीवाला सुद्धा जीवदान द्यायला हवं आणि मग त्यांनी एका काडीवरती त्या अळीला उचलून घेतलं. त्या अळीचा रंग पाहून त्यांनी शांताबाईंना हाक मारली, शांते पाहिलंस का गं, ही बघ लाल लाल अळी. आता लाल म्हणजे तांबडा रंग असा अर्थ लक्षात घेण्यापेक्षा त्यांचं वय इतकं लहान होतं की लाल या शब्दाचीच त्यांना जास्त गंमत वाटली, तो शब्द फार जवळचा वाटला. आणि मग लाल लाल अळी, लाल लाल कळी, लाल लाल फूल, लाल लाल डूल, लाल लाल फुगा, लाल लाल झगा असा शब्दांचा खेळ सुरू झाला आणि तो कायम चालूच राहिला. तर या लाल शब्दाबद्दल मला असं वाटतं की लाल चुटूक असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा एक छान भावना आपल्या मनात उमटते आणि तेच लाल भडक असं जर आपण म्हटलं तर तोच रंग डोळ्यावर येतो. असा हा शब्दांना आपण कुठला शब्द जोडतो याप्रमाणे सुद्धा अर्थामध्ये इतका फरक पडत असतो हे आपल्याला लक्षात येईल. आणि द्विरुक्तीबद्दल मी जे बोलत होते की लाल लाल असं म्हटल्यामुळे त्यांना गंमत वाटली त्या वयामध्ये. माझ्या बहिणीची पण एक आठवण आहे की आमच्याकडे सतत टेप रेकॉर्डरवरती कॅसेट लागलेल्या असायच्या. गोल्डन एरा ज्याला म्हणतात हिंदी गाण्यांमधला, म्हणजे लता दिदी, आशाताई, रफी, किशोर यांची गाणी लागलेली असायची. आणि एवढ्या सगळ्या गाण्यांमध्ये म्हणजे तिला तो टेप रेकॉर्डर दिसला, दीड दोन वर्षाची असेल ती किंवा लहानच असेल, दीड वर्षाची वगैरे, तर टेप रेकॉर्डर दिसला की ती म्हणायची पत्ता पत्ताला. म्हणजे खूप गाणी, शेकडो गाणी लागलेली असायची, पण त्यातलं तिला तेच आवडायचं, कारण पत्ता पत्ता बुटा बुटा तर ते काही बालगीत नाही आहे. पण जसं शांताबाईंनी त्यांच्या लेखात लिहिलं आहे की द्विरुक्ती असल्यामुळे तो लाल शब्द त्यांना आवडला. लहान मुलांना अशी द्विरुक्ती आकर्षित करत असते, म्हणून बालगीतांमध्ये आपल्याला नेहमी असे शब्द दिसून येतात की टप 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 काय बाहेर वाजते ते पाहू, चल ग आई चल ग आई. म्हणजे खूप शब्दांचा भडीमार न करता एकच शब्द पुन्हा पुन्हा वापरला की मुलं त्या शब्दांकडे, त्या नादमयतेकडे आकर्षित होतात. हे बालमानसशास्त्र आहे. कसा वाटला आजचा भाग कळवा आणि असाच प्रतिसाद छान देत राहा. भेटत राहू. धन्यवाद.